श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे शनिवार आणि उद्या शनिवारी आलेली आहे कार्तिकी देवउठणी एकादशी. तर बघा, देवशयनी एकादशीपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून चातुर्मास जो आहे तर तो चालू झालेला होता आणि या चातुर्मासाची समाप्ती शनिवारी होत आहे. या दिवशी कार्तिकी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशीप्रमाणेच ही एकादशी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी अनेक जण एकादशीचं व्रत करत असतात, उपवास करत असतात. तर या चार महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू निद्रावस्थेमध्ये असतात आणि ते या कार्तिकी एकादशीला जागे होत असतात, निद्रावत निद्रावस्थेतून बाहेर येत असतात आणि म्हणून ही जी एकादशी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि या एकादशीपासूनच तुळशी विवाहाची जी सुरुवात आहे तर ती होते. तर तुळशी विवाह जे आहे तर ते या एकादशीपासून सुरू होतात आणि ते पौर्णिमेपर्यंत चालत असतात. म्हणून हे या एकादशीचं महत्त्व हे अधिक आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला जो उपवास आहे किंवा जे व्रत आहे ते नाही केलं तरीही चालेल, पण गाईला अशी एक वस्तू जी आहे तर ती आपण खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्याला असलेली शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल, आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील तर ती नष्ट होऊन आपली सात पिढ्यांची दरिद्री देखील नष्ट होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग वेळ न वाया घालवता अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही जी एकादशी आहे तर ती एक शनिवारी आलेली आहे आणि एक रविवारी आलेली आहे. म्हणजे एक नोव्हेंबरला एक एकादशी असणार आहे आणि दुसरी एकादशी ही दोन नोव्हेंबरला रविवारी असणार आहे. तर हे जे उपाय जे करायचे आहेत किंवा सेवा करायच्या आहेत तर त्या तुम्ही या दोन्ही दिवशी करू शकता. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ अंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला बघा थोडीशी हळद मिक्स करून आपल्याला अंघोळ करायची आहे. आपली नित्यदेवपूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्या फोटोचे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, एका चौरंगावरती ठेवायचं आहे, आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर न बघा, जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर एका स्वच्छ ताम्हणामध्ये ठेवा. स्वच्छ दुधा न निरशा दुधानं तुम्हाला अभिषेक घालायचा आहे किंवा पंचामृतानं तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा शक्य नसेल तर स्वच्छ पाण्यानं जरी अभिषेक घातला तरीही चालेल. यानंतर ना आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अशा ज्या वस्तू आहेत तर त्या ज्या त्यांना प्रिय आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, कारण की भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वात आवडती वस्तू जी आहे तर ते म्हणजे तुळशीपत्र. त्यामुळं आपल्याला एक तुळशीपत्र जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे गाई आणि वासराची मूर्ती असेल तर ती देखील आपल्याला चौरंगावरती ठेवायची आहे. आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं या गाईला व्हायची आहेत. गाईला देखील तुम्ही अभिषेक करू शकता जर तुमच्याकडे गाई आणि वासराची मूर्ती असेल तर. त्यानंतरनं ही सर्व पूजा करून झाल्यानंतरनं सर्वात शेवटी आपल्याला बघा एक तांब्याचं स्वच्छ ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कुंकानं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या मध्ये जे असणारे चार बिंदू आहेत तर ते देखील आपल्याला द्यायचे आहेत. कडेच्या दोन लाईनसुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना आपल्याला बघा काय करायचं आहे, एक छोटासा गुळाचा खडा हा जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि या ताम्हणामध्ये आपल्याला स्वस्तिकावरती ठेवायचा आहे. त्यानंतर ना बघा थोडीशी अर्धी वाटी तुम्हाला जी चणा डाळ आहे म्हणजेच जी हरभरा डाळ आहे तर ती भिजवून घ्यायची आहे आणि ती देखील या ताटामध्ये ठेवायची आहे. आणि हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जिथं तुम्ही पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही बघा सकाळच्या वेळी जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे ताट तिथंच ठेवायचं आहे किंवा दोन तीन तास तुम्हाला तिथंच ठेवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे, पाण्यानं भरून हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, एक दिवा आणि हे जे ताट आहे जे हरभरा डाळ आणि गूळ ठेवलेलं तर ते घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर गाईच्या पुढच्या दोन पायांवरती तुम्हाला पाणी ओतायचं आहे आणि हा गूळ आणि ही जी चणा डाळ आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा विष्णू सहस्रनामावलीचं पठण करा किंवा बघा तुम्ही या दिवशी जर तुम्हाला कोणतीच सेवा जमली नाही करायला तर तुम्ही या दिवशी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा सातत्यानं जप केला तरीही चालेल. तिथेच देवघरासमोर बसून तुम्ही तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही हा जप करायचा आहे किंवा एकशे आठ वेळा करायचा आहे.
त्यानंतरनं तुम्हाला गाईजवळ जाऊन ही जी वस्तू आहे तर ती उजव्या हातानं तुम्हाला धरून गाईला खाऊ घालायची आहे. जर बघा आता गाईच्या जिभेचा जर स्पर्श तुमच्या हाताला झाला किंवा गाईच्या तोंडातील जी लाळ आहे तर ती जर तुमच्या हाताला लागली तर असं म्हटलं जातं की तुमच्या इच्छा या लवकरच पूर्ण होणार आहेत, तुमची अडलेली कामं जी आहेत तर ती मार्गी लागणार आहेत असा संकेत आपल्याला मिळतो. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या उजव्या हातानं या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या गाईला खाऊ घालायच्या आहेत. कारण की डाळ जी आहे तर ती साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि म्हणूनच आपण आपल्या जी गाय आहे तर त्या गाईला या वस्तू खाऊ घालायच्या आहेत. कारण की गायीमध्ये बघा तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. जर आपण बघा स्वर्गामध्ये जाण्याची शिडी जी आहे तर ते गाईला मानलं जातं. गाईमध्ये जे देवी देवतांचा वास असतो तर त्यांचा देखील आशीर्वाद आहे तर तो आपल्याला मिळत असतो. म्हणून या वस्तू आपण गाईला आवर्जून खाऊ घालायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व दिलं जातं. बघा गाई जी आहे तर ती चार रुद्रांची आई मानली जाते. त्यासोबतच गाईपासून आपण मिळणारं जे दूध आहे, शेण आहे तर त्याचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा करत असतो. तर अशा पद्धतीनं ही जी गाय आहे तर ती आपल्या खूप उपयोगी पडत असते. म्हणून कोणती सेवा, सगळ्या सेवेमध्ये जी सर्वश्रेष्ठ सेवा मानली जाते तर ती म्हणजे गोमातेची सेवा. म्हणून तुम्हाला आवर्जून ही जी वस्तू आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे.